अंकिता, कसं वाटतं म्हणजे आता शिक्षकही आपल्यासमोर ड्रेसमध्ये असणार आहेत, एका वेगळ्या युनिफॉर्ममध्ये ते पाहायला मिळणार आहेत, कसं बघतेस?
आता आपण करावं तेवढं कमीच असं म्हटलं पाहिजे, कारण मी मराठी माध्यमाच्या शाळेत शिकले आणि आजही मी जेवढे मराठी माध्यमांची शाळा बघते किंवा कुठच्याही शाळा बघते, मला असं वाटत नाही की शिक्षक कोणत्याही प्रकारचं असं काही घालून येत आहेत वेगळे ड्रेस की ज्यामुळे मुलांवरती काही परिणाम होईल. त्यामुळे मला असं वाटतं की हे करणं गरजेचं नाही आहे, त्यापेक्षा अभ्यासक्रमांमध्ये बरेच चेंजेस करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे एवढं मला गरजेचं नाही वाटत, पण सरकारचा निर्णय असेल तर तो ठीक आहे.
पण तुलाही तुझ्या बाई आठवत असतील ना शाळेतल्या आणि त्या शिकवताना वगैरे?
हो. हो. त्यांचे उलट आम्हाला छान वाटायचं की आज बाई कोणत्या साडी घालून आल्या आहेत, कशा दिसत आहेत वगैरे, हे बघायला आम्हाला जास्त आवडायचं. आणि ज्या पद्धतीने त्या एक टीचर म्हणून त्यांच्याकडे, म्हणजे आता तुम्ही असं म्हटलं तर आपण डॉक्टरना एका गणवेशात बघतो आणि पोलीस वगैरे या सगळ्यांना एका गणवेशात बघतो, पण जेवढं आपलं शिक्षण आहे ते बोरिंग न करता शिक्षण इंटरेस्टिंग कसं करता येईल याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष न देता मला वाटतं की अभ्यासक्रमावरती आपण जास्त फोकस असलं पाहिजे.
अगदी अतिशय सूचक असं वक्तव्य खरं तर म्हणायला लागेल अंकिताचं.